भगवान विश्वकर्मा देवांचे वास्तुकला तज्ज्ञ आहेत. त्यांनी भगवान श्रीकृष्णांसाठी द्वारका, पांडवांसाठी हस्तिनापूर व रावणासाठी सोन्याची लंका तयार केली. या नगरांच्या रचनेत सौंदर्य, अचूकता व सुखसोयी यांचा मिलाप होता. ते वास्तुशास्त्राचे पहिले प्रणेते आहेत. भगवान विश्वकर्मा यांनी लंकेत प्रवेश करण्यासाठी श्रीरामांना सहकार्य केले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच महाबली हनुमान, नल−निल यांसारख्या वानरसेनेतील स्थापत्य तज्ज्ञांनी रामसेतू बांधला. भगवान विश्वकर्मा यांनी 14 ब्रह्मांडांची रचना केली. त्यात वायुमंडल, कैलास, वैकुंठ, ब्रह्मपुरी, इंद्रपुरी, स्वर्ग, पृथ्वी, पाताळातील नागलोक इत्यादींची रचना केली होती. त्यांनी विश्वकर्मा वास्तुशास्त्र या ग्रंथाची रचना केली. ब्रह्मांच्या इच्छेनुसार त्यांनी नित्य नवीन अवजारे शोधली. त्यांना सौर ऊर्जा वापरण्याचे व त्या ऊर्जेच्या नियंत्रणाचे ज्ञान प्राप्त होते. सूर्याच्या या शक्तीचा वापर करून त्यांनी स्वर्गाधिपती इंद्रासाठी विजयरथ व महर्षी दधाची यांच्या हाडांपासून वज्र निर्माण केले व या वज्राच्या मदतीने इंद्रदेवाने अनेक असुरांचा वध केला होता. याशिवाय महादेवांचे त्रिशूळ, विष्णूंचे सुदर्शन चक्र, यमराजांचा कालदंड, कर्णाची कुंडले आणि पुष्पक विमानाची निर्मितीही विश्वकर्मा यांनीच केली आहे. ते हरहुन्नरी होते. अन्य विविध शास्त्रांच्या निर्माणात, त्यांचे नियम ठरवण्यात व त्या शास्त्रांच्या विकासास त्यांनी हातभार लावला. शस्त्रे व अस्त्रे, अलंकार, विमान आदींची निर्मिती त्यांनीच केली. सुमारे 1200च्या जवळपास यंत्रतंत्र, शस्त्रास्त्रे व साधने त्यांनीच निर्माण केली. त्यांना स्वयंभू आणि जगाचा निर्माता मानले जाते. देवांसाठी अनेक भव्य शस्त्रे बनवणारे असे ते होते. त्यांना निर्माता, अभियंता, वैज्ञानिक, विश्वाचा निर्माता असे म्हणतात. या 5 शास्त्रज्ञांपैकी बिल्डर झाले. अनेक शास्त्रज्ञ बिल्डर आहेत याचा उल्लेख ऋग्वेदात आहे आणि त्याचे श्रेय स्थापत्य, वेद, यांत्रिकी आणि वास्तुशास्त्राचे विज्ञान आहे. विश्वकर्माचे विशेष पुतळे आणि चित्रे सहसा प्रत्येक कामाच्या ठिकाणी आणि कारखान्यात स्थापित केली जातात.